नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मिरज तालुक्यात बाप लेकाने एकाच वेळी आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कौटुंबिक वादातून विषारी औषध प्राशन करून बाप लेकाने आपले आयुष्य संपवलंय. मिरज तालुक्यातील सोनी गावात हा दुहेरी आत्महत्येचा प्रकार घडलाय. गणेश कांबळे आणि मुलगा इंद्रजित कांबळे अशी आत्महत्या केलेल्या दोघांची नावे आहेत. आत्महत्या केलेल्या मुलाचा अवघ्या एका महिन्यापूर्वी विवाह झाल्याने परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होतीये.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, मिरज तालुक्यातील सोनी येथे बाप लेकाने एकाच वेळी आत्महत्या केल्यामुळे संपूर्ण सांगली जिल्हा हादरून गेला आहे. शेतकरी असलेले गणेश हिंदूराव कांबळे वय 52 हे आज आपल्या शेतात विषारी औषध पिल्यामुळे बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यानंतर मुलगा इंद्रजित आणि इतर नातेवाईक रुग्णवाहिकेसह घटनास्थळी धावले. गणेश कांबळे यांना रुग्णालयात घेऊन जात असतानाच अचानक इंद्रजित यांनीही कीटकनाशक औषध प्राशन केले. वडिलांनंतर मुलाने देखील काही वेळातच विषारी औषध प्राशन केल्यामुळे घटनास्थळावर मोठी खळबळ उडाली. जवळच असलेल्या नातेवाईकांनी रुग्णवाहिकेतून तातडीने गणेश कांबळे आणि त्यांचा मुलगा इंद्रजित कांबळे यांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र या दोन्ही बापलेकांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. बापलेकांनी एकाच वेळी आत्महत्या केल्यामुळे संपूर्ण परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे. इंद्रजित कांबळे याचा विवाह अवघ्या एक महिन्यापूर्वी झाला होता. मात्र हा विवाह त्याला मान्य नसल्याने वडील आणि मुलात कौटुंबिक वाद होता. हा वादच विकोपाला गेल्यामुळे वडिलांनी आत्महत्या केली आणि वडिलांच्या आत्महत्येच्या धक्क्याने मुलाने देखील आत्महत्या केली, अशी माहिती घटनास्थळावरून नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे.